नमस्कार. सारंग आणि ऐश्वर्याने खूपच घाणेरडी खेळी खेळलेली असते. एवढंच काय तर सारंगने ऐश्वर्याला अगदी सही सलामत घरी आणण्याचा प्लॅन आखलेला असतो. ऐश्वर्याने कोर्टामध्ये सयाजीरावांच्या विरोधात तक्रार दिलेली असते आणि त्यांच्या विरोधात तक्रार करून त्यांना जेलमध्ये पाठवलेलं असतं. त्यामुळे सारंग ऐश्वर्याला घरात घेऊन येतो आणि सारंग सगळ्यांदेखत बोलतो, खरं सांगायचं तर ऐश्वर्याने सगळ्यांदेखत आज त्यांच्या वडिलांची सुद्धा बाजू घेतली नाही, म्हणूनच मी त्यांना घरात घेऊन आलोय. आज ऐश्वर्याने सिद्ध केलं की त्या त्यांच्या वडिलांना पाठीशी घालत नाहीत. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्हाला हे घरच्यांना समजावून सांगावं लागतं, यातच माझं नशीब फुटकं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बस झालं सारंग भाऊजी, तुमची आता सगळी थेरं माझ्या लक्षात येत आहेत. सारंग भाऊजी एक लक्षात ठेवा, तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरीसुद्धा मी हे होऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी मुलगी आपल्या बापाची झाली नाही ती तिच्या सासरच्यांची काय होणार. या मुलीला या घरात जागा नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरी मी या मुलीला या घरात राहू देणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, पण का वहिनी, तू असं का वागतेस? खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय वहिनी, प्लीज असं नको ना वागूस. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी गप्प बसा, सगळं काही लक्षात आलंय माझ्या, काही लक्षात आलं नाही अशातला भागच नाही. तुम्ही जे काही केलंय ना सारंग भाऊजी त्याची उत्तरं तुम्हाला द्यावी लागणार आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, पुरे वहिनी, तू अशा पद्धतीने माझ्या बायकोचा अपमान करू शकत नाहीस. तेव्हा मात्र नाना सारंगच्या जवळ जातात आणि सारंगच्या सणसणीत अशी थोबाडीत मारतात आणि नाना सारंगला बोलतात, सारंग तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. अरे शेवटी दाखवलंसच तू, तू या तुझ्या बायकोचा बैलच आहेस. बायको जसं सांगेल तशी तू मान हलवतोस. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. तुझं मुळात हे वागणंच मला पटत नाही. अरे सारंग, अरे खरंच लाज वाटते मला, लाज. अरे तुझं तुझ्या बापावर प्रेम आहे की नाही, की तुझं फक्त या मुलीवरती प्रेम आहे? बोल सारंग बोल, आज तरी मला ऐकायचंच आहे. सारंग आता जर का खोटं बोललास ना तर बघ तुझी अवस्था काय करेन ती. तेव्हा सारंग बोलतो, बस झालं नाना, बस झालं. का प्रत्येक वेळेला येता जाता मला टोमणे मारत असता, का माझा अपमान करत असता? पुरे करा आता तुमची ही नाटकं. आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि मी तुम्हाला तुमची योग्य ती लायकी दाखवणारच. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र सारंगला खूप राग येतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्यात. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. सारंग, तुला तुझ्या या बायकोसोबत राहायचं आहे? तेव्हा सारंग बोलतो, हो, ऐश्वर्या काही चुकीचं वागत नाही, त्यामुळे मला ऐश्वर्यासोबत पुन्हा नव्याने संसार करायचा आहे. त्यावेळेला लगेच नाना बोलतात, ठीक आहे सारंग, तुला जर का या तुझ्या बायकोसोबत नव्याने संसार करायचा असेल तर तू तुझ्या बायकोसोबत या घरातून कायमचा चालता हो, परत इथे तुला थांबायची गरज नाही आणि तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून नाहीसा होत जा, परत मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, नाना तुम्ही मला या घरातून हकलताय? नाना प्लीज तुम्ही मला या घरातून हकलू नका ना, <coughs> मी कुठे जाऊ नाना? त्यावेळेला लगेच नाना बोलतात, कुठेही जा, रस्त्यावर राहा, काही कर, मला काही एक फरक पडत नाही. ज्या मुलाला आपल्या घरच्यांच्या लोकांबद्दल प्रेमच नाही, ज्या मुलाला आपल्या बापाबद्दल काही वाटत नाही, त्या मुलाला माझ्या घरात जागा नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अहो अहो काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई या वेळेला तुम्ही गप्प बसा. मागच्या वेळेला तुमच्या सांगण्यावरून मी ऐश्वर्याशी नाटक केलं, हिला या घरात ठेवलं, पण आता नाही आई, आता मी या ऐश्वर्याला घरात ठेवू शकत नाही. या ऐश्वर्याला तिची योग्य ती लायकी दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा माझ्यापासून लांब राहायचं आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग ऐश्वर्याला आलेला असतो आणि ऐश्वर्या चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता मला काहीही बोलायची इच्छाच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी मी काहीच क्लिअर करणार नाही. तेव्हा मात्र नाना सारंगचा हात धरतात आणि सारंगला फरफटत घराबाहेर काढतात आणि सारंगला बोलतात, सारंग चालता पड, पण या घरात पुन्हा कधीच रा येऊ नकोस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही सारंग. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. आता मी तुला शेवटचं सांगतो सारंग, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू स्वतःचा विचार कर.
आणि त्याशिवाय तू माझ्यासमोर येऊसुद्धा नकोस. तेव्हा मात्र सारंग बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने चिडलेला असतो आणि तो बोलतो, नाना या घरात राहायची मला मला गरज नाही का? या घरात मी राहू शकत नाही का? त्यावेळेला नाना बोलतात, अजिबात नाही, या घरात मी तुला ठेवूच शकत नाही आणि या घरात मला तुला ठेवायची इच्छासुद्धा नाही. काही झालं तरीसुद्धा तुझं थोबाड मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात आणि नानांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच नाना मोठ्याने बोलतात, पुरे, मला आता काही एक बोलायचं नाही, मला कोणाचंही थोबाड पाहायची इच्छा नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच नाना बोलतात, चालता पड सारंग आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच नाना बोलतात, कळतंय ना तुला मी काय बोललोय ते? तेव्हा लगेच सारंग बोलतो, प्लीज नाना प्लीज समजून घ्या ना. नाना असं काय करताय हो तुम्ही? नाना एक शेवटची संधी द्या ना हो मला. तेव्हा लगेच नाना बोलतात, अजिबात नाही, शेवटची संधीच काय, तुझं मला थोबाडसुद्धा पाहायचं नाही सारंग. आत्ताच्या आता तू इथून चालता पड आणि तुझं मला थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र सारंग एकटाच पडतो आणि सारंगला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, नाना तुम्ही माझी शिक्षा त्याला का देताय? नाना प्लीज तुम्ही माझी शिक्षा त्याला देऊ नका ना. नाना प्लीज माझा विचार करा ना. तेव्हा लगेच नाना बोलतात, विचार आणि तुझा, मला तुझा विचार करावासा वाटतच नाही आणि काहीही झालं तरीसुद्धा तुझा विचार करायची गरज वाटत नाही. आत्ताच्या आता तू चालता हो आणि काहीही झालं तरी मला तुझं तोंड दाखवू नकोस, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात आणि नाना मोठ्याने बोलतात, पुरे झालं आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नाना सारंगला तर घराबाहेर काढू शकतील, पण ऐश्वर्या पुन्हा एकदा त्या घरात शिरण्याचा प्रयत्न करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.